नवरा बायको रस्त्याने चालले होते. समोरून गाढव येत होते. बायको: अहो, तुमचे पाहुणे आलेत, नमस्कार करा की. नवरा: नमस्कार सासरेबुवा. बायको कोमात, नवरा जोमात. घटस्फोटाचा खटला चालू असतो. वकील: बाई, तुम्हाला मुलं किती? बाई: तीन. एक 8 वर्षांचा, एक 5 वर्षांचा आणि एक 3 वर्षांचा. वकील: अरेच्चा, पण तुम्ही तर म्हटलं की 7 वर्षांपूर्वी तुमचे यजमान तुमच्याशी भांडून घर सोडून गेले. बाई: घर सोडून गेले असले तरी अधूनमधून माफी मागायला येत होते. एक खूप देखणी मुलगी जेव्हा जेव्हा दूध डेअरीमध्ये दूध आणायला जायची, तेव्हा तेव्हा तिथे काम करणारा मंगेश इतरांनाही तिला पाहायला मिळावे म्हणून जोरात ओरडायचा, खवा आला रे. एक दिवस त्या मुलीच्या लक्षात सर्व प्रकार आला. नेहमीप्रमाणे मंगेश ओरडला, खवा आला रे. मुलगी लगेच मंगळसूत्र दाखवून म्हणाली, पण उष्टा झालाय रे.